भिवंडी शहरातील वार्ड क्रमांक 21, कामतघर चंदनबाग भारत कॉलनी येथे शैलजा अपार्टमेंट, शिव पार्वती अपार्टमेंट, दीप कॉम्प्लेक्स सोसायटीमधील या परिसरातील पाथवेज गटर व पेवर ब्लॉक बसवण्याचे या कामाचे उद्घाटन भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. या शुभप्रसंगी माजी उपमहापौर मनोज काटेकर, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप भोईर, तेजस काटेकर, संजय भोईर, शशांक भोईर, AB Singh, Girish Mishra, Anil Gajjam, Balkrishna Deshmukh, Nitin Jadhav, Manoj Mishra, Sudarshan Lingamwar, Sanjay Jadhav, Sonu Bhoir, Shankar Gajjam, Ramaiah Nerla, Radheshyam Sharma आदी मान्यवर नेते तसेच चंदनबाग येथील सोसायटीचे सर्व रहिवासी उपस्थित होऊन मनोज काटेकर यांचे मनापासून आभार व्यक्त केले. विशेष म्हणजे वार्ड क्रमांक 21 या ठिकाणी शासनातर्फे विविध विकास कामांचे या परिसरातील काम करण्यात आले असून संदीप भोईर यांनी स्पष्ट केले आहे. मनोज काटेकर पुढे बोलताना सांगितले की या परिसरातील नागरिकांच्या सतत तक्रारी येत असल्याने या पाठपुराव्यामुळे कामाचे उद्घाटन यशस्वीरित्या करण्यात आले. वार्ड क्रमांक 21 येथील महायुती सरकारच्या माध्यमातून आमदार महेश चौगुले व माजी मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून या परिसरातील आधी या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते, गटारे असे विविध विकास कामे करण्यात आलेले आहेत. शिवसेनेचे माजी उपमहापौर आणि ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांनी या परिसरात विविध विकास कामे केलेली आहेत आणि भविष्यातही करत राहतील.
आज भारत कॉलनी, चंदनबाग, राहुल नगर या परिसरातील विकास कामांचा शुभारंभ आमच्या विभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. या ठिकाणी पेव्हर ब्लॉक, गटर आणि राहुल नगरमधील काही पाथवेज आणि एक भिंतीचं थोडं डॅमेज झाले, ती भिंत दुरुस्त करायची आहे, अशी ही कामं आहेत. दलित वस्ती अंतर्गत आणि मूलभूत सेवा सुविधा अंतर्गत या ठिकाणी कामं सुरू आहेत. MMRDAच्या माध्यमातूनही फंड आलेला आहे. या परिसरातील अजून काही समस्या असतील तर आपण सांगू शकता, म्हणजे चालू चालूमध्ये होऊ शकते. परंतु या विभागाचा विकास करत असताना सर्व बाजूने विकासाचं जे हे आहे, सर्व बाजूने जे विकास काम सुरू आहे, ते माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो आम्हाला फंड दिलेला आहे, अनेक लोकांच्या माध्यमातून आम्ही फंड आणलेला आहे. जसे कपिल पाटील असतील, महेश चौगुलेजी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही फंड घेऊन आणि मी स्वतः या विभागाचं नेतृत्व करतलेले नगरसेवक, मी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फंड आणून माझ्या या कामत विभागातील वार्ड क्रमांक 21चा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जवळजवळ या विभागातील संपूर्ण विकास कामं आटोक्यात येऊन आता एक 2 महिन्यात, 3 महिन्यात ही सर्व कामं संपणार आहेत.
काम करत असताना एक समाधान वाटलं की आमच्या विभागातील सर्व नागरिकांच्या नागरिक सुविधा ज्या आहेत त्या आम्ही पूर्ण करून पूर्णत्वाला देत आहोत. ज्या ज्या विभागातून जशा तक्रारी येतात त्या ठिकाणी आम्ही काम सुरू करून त्या विभागातील नागरिकांच्या सुखसोयींचा विचार करत असताना सध्या महापालिकेची परिस्थिती वाईट असताना सुद्धा आम्ही महापालिका, महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी ठाणे यांच्या माध्यमातून एक समन्वय साधून चांगल्या प्रकारे या विभागात निधी आणण्यास यशस्वी झालेलो आहेत. ज्या ज्या लोकांनी आम्हाला या ठिकाणी निधी दिलेली आहे त्यांचं मी पुन्हा धन्यवाद व्यक्त करेन. तसेच या परिसरातील नागरिकांचं समाधान, माझ्या वाड्यातील लोक जे नागरिक राहतात त्यांचं समाधान करण्याचं आमचं कर्तव्य असतो. ज्या ज्या प्रकारे तक्रारी आहेत त्या त्या प्रकारे आम्ही या ठिकाणी काम करून एक लोकांपर्यंत व्यवस्थित कामं पोचवली आहेत, महाराष्ट्र शासनाची कामं पोचवलेली आहेत. सरकार आपलं काम करते हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण ह्या अगोदर सरकार बरीच आली गेली, परंतु आम्ही महापालिकेच्याच याच्यावर अवलंबून असायचो. परंतु माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आम्ही शासन, महानगरपालिका याचा जोड घालून या ठिकाणी विकास कामं करताना त्यांचा फंड वापरला आहे. जसं MMRD असेल, मूलभूत सोयीसुविधा असतील महाराष्ट्र शासनाचं, पुन्हा जिल्हाधिकाऱ्यातून जे नगरोत्थानच्या माध्यमातून फंड येत असतो, असा अनेक प्रकारचं फंड या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून या विकास कामाची सांगड घालून नागरिकांना संपूर्ण समाधानी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या विभागातील सर्व नागरिक शांत होतील, समाधानी होतील असं मला वाटते. आजच्या या हिरा कॉम्प्लेक्स येथील गटरचे आणि शिवपार्वती सोसायटी पेवर ब्लॉकचे व शैलजा अपार्टमेंटच्या पेवर ब्लॉकचे उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व माझे सहकारी प्रेमी मित्र म्हणजे आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. या विभागातील अडचणी सोडवत असताना आपण चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. आम्हाला नेहमीच आम्हाला उपलब्ध केलेलं आहे. कार्यालयात येऊन किंवा या विभागातील समस्या जाणून घेण्यासाठी आपण आमच्या पर्यंत पोहोचवल्यात, त्याबद्दल आपल्या सर्वांचा उपस्थित धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चंदनबाग भारत कॉलनीचं संपूर्ण रस्त्यांचे नूतनीकरण होणार आहे, परंतु आपल्या विभागातले एक गणेश उत्सव आहे पंडित नाना मित्र मंडळाचं, ते मोठ्या प्रमाणात उत्सव असल्याकारणाने सध्या वाहनं येण्यासाठी प्रॉब्लेम होणार आहे. मंडपची तयारी सुरू झालेली आहे, परंतु या परिसरातील नागरिकांची अपेक्षा आहे की आमचे सुद्धा सगळी कामतघर परिसर हा आपला काँक्रिटीकरण झाले रस्त्याचे, तर निश्चितच गणेशोत्सवाच्या 5 दिवसानंतर या भारत कॉलनी परिसरातील चंदनबाग परिसरातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण सुरू होईल असे मी तुम्हाला ग्वाही देतो.
परिसरात शैलजा बिल्डिंग, हिरा कॉम्प्लेक्स आणि शिवपार्वती या बिल्डिंगमध्ये आपले ज्येष्ठ नगरसेवक आणि माजी उपमहापौर श्री मनोजजी काटेकर साहेब यांच्या हस्ते गटर आणि फेवर ब्लॉकच्या कामाचा आज शुभारंभ झाला. या प्रसंगी विभागातील बरेचसे नागरिक इथे उपस्थित राहून या शुभ कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला. तुम्ही पाहिलं असेल, मागील 10 दिवसापूर्वी मनोज काटेकर साहेबांनी साई प्रसन्न सोसायटी येथे 29 लाखाचा निधी देऊन नवीन शौचालयाचं काम सुरू केलं. तसंच तुम्ही पाहत असाल, अंजूर फाटा ते भैयासाहेब आंबेडकर नगर या संपूर्ण परिसरात वार्ड क्रमांक 21 मध्ये काटेकर साहेबांनी जवळजवळ 100 कोटीचा निधी आणून संपूर्ण एरियाचा विकास आज प्रगतीपथावर आहे. तुम्ही सीसी रोड पहा, गटर पहा, पेवर ब्लॉक पहा आणि पाथवेज ही कामं साहेबांनी जोरावर घेतलेली आहेत. आणि साहेबांकडे तुम्ही कोणत्याही गोष्टीची मागणी करा, साहेब तत्पर त्या गोष्टीला पूर्ण करण्यासाठी कामाला लागतात आणि ती गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत साहेब त्या गोष्टीचा पिछा सोडत नाही. आज आम्ही साधारण मी 2 दिवसापूर्वी साहेबांकडे मागणी केली होती का आमच्या हिरा कॉम्प्लेक्समध्ये गटर ची परिस्थिती कठीण आहे, खराब झालेली आहे. साहेबांनी त्वरित मला सांगितलं का रविवारी मी त्याचा शुभारंभ करतो आणि आज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज इथं शुभारंभ केला. त्यासाठी मी चंदनबाग आणि भारत कॉलनीच्या रहिवासीच्या वतीने साहेबांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. तसंच ज्येष्ठ नगरसेविका श्रीमती सॉरी सौ वंदना मनोज काटेकर मॅडमचा सुद्धा मी आभार प्रकट करतो. आणि येणाऱ्या काळात जसं संपूर्ण भागात सीसी रोडचं काम चालू आहे, तसंच आमच्या चंदनबागाच्या डांबरीकरणाचा रोड हा लवकरच साहेब सीसी रोड बनवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सेवक, भूतपूर्व उपमहापौर, सर्व सुलभ व्यक्ति हैं. कोई भी व्यक्ति इनसे कभी भी जाके मिल सकता है. आज तक और लोगों के यहाँ कुछ बंदिश होती होगी, लेकिन इनके यहाँ कोई भी कभी भी जा सकता है, अपनी मांगे रख सकता है और उसके काम को तत्पर होकर पूरा करते हैं. इसके लिए एकदम सर्वसुलभ है, इसलिए इनको हम लोग धन्यवाद देते हैं और आशा करते हैं कि आगे भी ऐसी सुलभ रहेंगे और लोगों की सेवा करते रहेंगे.
हे काटेकर साहेब या सोसायटीला पेवर ब्लॉक लावत आहे, त्याचा आभार मानतो आणि जो बी कामाला आम्ही जातो आहे त्या कामाचा हर कामाचा आमचे कोणी कामाला नाकारत नाही, हर काम आमचं होतं.
ज्येष्ठ नगरसेवक, माजी उपमहापौर मनोजजी काटेकर साहेब यांच्या प्रयत्नातून कामतघर असेल, ओसवालवाडी असेल, या संपूर्ण परिसरात मागील कित्येक वर्षांपासून विविध सेवा कार्य जे आहे ते लोकांच्या नागरिक समस्या सोडवण्याचं काम मोठ्या प्रमाणात होत आलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून त्यांनी आज शिवपार्वती अपार्टमेंट असेल, शैलजा अपार्टमेंट असेल, तसेच हिरा कॉम्प्लेक्स या तिन्ही ठिकाणी या ज्या इमारती आहेत, या चंदनबाग भारत कॉलनीमधील सर्वात जुन्या इमारती, या ठिकाणी आज त्यांनी पेवर ब्लॉक तसेच गटर या कामाचा शुभारंभ नारळ वाढून केलेला आहे. मी समस्त भारत कॉलनी चंदनबाग येथील रहिवाशांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करेल की या संपूर्ण परिसरामध्ये खऱ्या अर्थानं महानगरपालिकेची परिस्थिती नसताना त्यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी या परिसरात आणून सन्मान्य स्थानिक आमदार महेश चौगुले असतील, तत्कालीन खासदार, माजी खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध विकास कामं केली आणि त्या माध्यमातून भरीव असं या संपूर्ण परिसराला चांगलं बनवण्याचं काम सन्माननीय मनोज काटेकर यांनी केलेलं आहे. मी समस्त नागरिकांच्या वतीनं मनोज काटेकर साहेबांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.